ही भारताच्या विकासाची गोष्ट आहे. जग हे मल्टी पोलर होण्याकडे वाटचाल करत असताना त्यात आपल्या देशाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. खरंच भारत यात यशस्वी होईल का? आणि हे करत असताना भारतापुढील काय अडचणी असतील याचा हा उहापोह. जग बदलत आहे आणि वेगाने बदलत आहे आणि या बदलाच्या केंद्रस्थानी एकच वस्तुस्थिती आहे, भारत वाढत आहे. अनेक दशकांपासून पश्चिमेकडील देशांनी जागतिक व्यासपीठावर वर्चस्व गाजवले. नेहमीच पाश्चात्य देशांनी आर्थिक सत्ता सांभाळली, राजकीय युती व्यवस्थापित केल्या आणि जगभरात संस्कृती पसरवली. जागतिक व्यवस्थेचे नियम ठरवणारे केंद्र म्हणून अमेरिका आणि युरोप स्वीकारले जात होते. परंतु आता ही व्यवस्था डळमळीत होत आहे आणि या हादरण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे भारताचा अटळ उदय. ही वाढ केवळ एका देशाच्या विकासाची कहाणी नाही, तर ती जागतिक शक्ती संतुलनात एक मूलभूत बदल आहे आणि पश्चिमेकडील देश हे बदल पाहत घाबरत आहेत. कारण भारत आता केवळ एक आशादायक देश राहिलेला नाही, तर तो भविष्य घडवणारी शक्ती बनत आहे. चला अर्थव्यवस्थेपासून सुरुवात करूया. अलीकडच्या वर्षांत भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था आहे. पाश्चात्य देश मंदीशी झुंजत असताना भारत दोन अंकी विकास दर गाठत आहे. का? कारण भारताचे इंजिन मजबूत आहे, तरुण, गतिमान लोकसंख्या काम करण्यास आणि उत्पादन करण्यास तयार आहे. देशाकडे एक मोठी देशांतर्गत बाजारपेठ आहे. यामुळे देशांतर्गत आणि परदेशी गुंतवणूकदारांसाठी एक मोठे आकर्षण निर्माण होते. एकामागून एक सुधारणा येत आहेत, पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक वाढत आहे, व्यवसाय करण्याची सुलभता सुधारत आहे. उद्योजकतेला पाठिंबा दिला जात आहे आणि त्याचा परिणाम स्पष्ट आहे. अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक, वाढणारी क्षेत्रे, रोजगार वाढणे आणि हे केवळ भारतासाठी विजय नाही, तर जागतिक अर्थव्यवस्थेतील कार्ड्सचे पुनर्गठन आहे. पश्चिम हळूहळू आर्थिक केंद्र म्हणून आपले स्थान गमावत असताना भांडवल भारतात येत आहे. नवीन बाजारपेठा, नवीन ग्राहक, नवीन उत्पादन केंद्रे येथे आहेत. परंतु भारताचा उदय केवळ अर्थव्यवस्थेपुरता मर्यादित नाही. तंत्रज्ञानातील क्रांती कदाचित सर्वात उल्लेखनीय आहे. आज भारताकडे जगातील सर्वात मोठ्या इंटरनेट वापरकर्त्यांपैकी एक आहे. कमी किमतीच्या इंटरनेट आणि स्मार्टफोनसह लाखो तरुण डिजिटल जगाशी जोडले गेले आहेत.
यामुळे एक मोठी डिजिटल अर्थव्यवस्था निर्माण होत आहे. फिनटेकपासून ते कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंत, आरोग्य तंत्रज्ञानापासून ते शिक्षण उपायांपर्यंत भारतीय स्टार्टअप्स केवळ स्थानिक समस्याच नव्हे तर जागतिक गरजा देखील सोडवत आहेत. आणि यापैकी बरेच स्टार्टअप्स पश्चिमेची प्रत नाहीत. ते स्वतःचे अद्वितीय उपाय तयार करत आहेत. आज भारतात जगातील सर्वात मोठ्या स्टार्टअप इकोसिस्टमपैकी एक आहे. भारतातून येणारे तंत्रज्ञान आता केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला सेवा देते आणि हे पश्चिमेच्या तंत्रज्ञानाच्या मक्तेदारीला थेट धोका आहे. शिवाय, सॉफ्टवेअर, कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ तंत्रज्ञान आणि संरक्षण उद्योग यासारख्या धोरणात्मक क्षेत्रात भारत घेत असलेली पावले हे सिद्ध करतात की हा देश केवळ ग्राहक नाही तर उत्पादक आणि अग्रणी आहे. पण राजकारण आणि राजनैतिकतेचे काय? भारत आता आंतरराष्ट्रीय राजकारणात केवळ खेळाडू नाही तर क्वार्टरबॅक आहे. पश्चिमेकडील एकध्रुवीय जागतिक व्यवस्था कमकुवत होत असताना, भारत बहुध्रुवीयतेचा सर्वात मजबूत समर्थक बनत आहे. ते अमेरिकेशी धोरणात्मक युती विकसित करत आहे, तर रशियासोबत ऊर्जा आणि संरक्षण सहकार्य राखत आहे. चीनशी सीमा समस्या असल्या तरी ते त्याला पूर्णपणे वगळत नाही. त्याचवेळी ते आफ्रिकेशी व्यापार करत आहे, मध्यपूर्वेमध्ये ऊर्जा करारांवर स्वाक्षरी करत आहे आणि आग्नेय आशियामध्ये त्याचा राजनैतिक प्रभाव वाढवत आहे. भारताचे बहुआयामी परराष्ट्र धोरण पश्चिमेला त्रास देते. कारण भारत हा एक क्लासिक मित्र नाही किंवा स्पष्ट प्रतिस्पर्धी नाही. तो स्वतःच्या हितासाठी काम करणारी एक स्वतंत्र शक्ती आहे. आणि हेच पश्चिमेसाठी सर्वात कठीण आहे, भारतावर नियंत्रण ठेवू शकत नाही. तुम्ही ते एका श्रेणीत ठेवू शकत नाही. या गुंतागुंतीच्या पण शक्तिशाली राजनैतिकतेमुळे भारत संयुक्त राष्ट्रांपासून जागतिक व्यापार संघटनेपर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय संरचनांमध्ये मोठा आवाज उठवण्याची मागणी करत आहे. सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी स्थान मिळवण्याची त्याची विनंती देखील विद्यमान शक्ती संतुलनाला थेट आव्हान आहे. आणि मग सांस्कृतिक परिमाण आहे. भारताची सॉफ्ट पॉवर. त्याचा सांस्कृतिक प्रभाव जागतिक स्तरावर पसरत आहे. बॉलिवूड चित्रपट, भारतीय टीव्ही मालिका, संगीत, कपडे, अन्न आता केवळ भारतातच नव्हे तर आफ्रिका, मध्यपूर्व, युरोप आणि अगदी अमेरिकेतही लाखो लोक पाळतात.
योग, ध्यान आणि आयुर्वेद यासारख्या प्राचीन शिकवणी जीवनाचे तत्त्वज्ञान बनल्या आहेत. भारताने दिलेला हा सांस्कृतिक पर्याय पश्चिमेच्या सांस्कृतिक वर्चस्वाला आव्हान देत आहे. आणि कदाचित सर्वात मनोरंजक गोष्ट अशी आहे की भारत आधुनिकीकरण करत आहे पण पाश्चिमात्यीकरण करत नाही. तो त्याच्या मुळांपासून तुटल्याशिवाय पुढे जात आहे. आणि हे जगाला संदेश देते. आधुनिक होण्यासाठी तुम्हाला पश्चिमेची नक्कल करण्याची गरज नाही. शेवटी, लोकशाहीचा भारताचा अनुभव. तो जगातील सर्वात मोठा लोकशाही आहे. 1.4 अब्ज लोक, शेकडो वांशिक गट, वेगवेगळ्या श्रद्धा, भाषा, संस्कृती. या सर्व विविधते असूनही भारतात लोकशाही कार्यरत आहे. निवडणुका होतात, लोक मतदानाला जातात, सरकारे बदलतात. आज पश्चिमेकडे लोकशाहीच्या संकटांचा सामना करावा लागत असताना भारत आपली व्यवस्था मजबूत करत आहे. तरुण लोकसंख्येचा राजकारणात रस वाढत आहे, सहभाग जास्त आहे, मागण्या स्पष्ट आहेत, चांगले शिक्षण आहे, अधिक संधी आहेत, अधिक पारदर्शकता आहे. यावरून असे दिसून येते की भारत केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर राजकीयदृष्ट्याही भक्कम पायावर उभा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की हे पश्चिमेला का घाबरवत आहे? कारण भारताचा उदय हा पश्चिमेच्या दीर्घकाळापासून चालत आलेल्या जागतिक वर्चस्वासाठी एक गंभीर धोका आहे. आर्थिक शक्ती केंद्रस्थानी सरकली आहे. सांस्कृतिक प्रभाव आता एकदिशात्मक राहिलेला नाही. राजकीय निर्णय आता पश्चिमेकडून येत नाहीत तर संपूर्ण जगात आकार घेतात.
चंद्रयान को चंद्रमा पर उतार कर दुनिया में छाया हुआ है।
आणि भारत पश्चिमेसारखा वर्चस्ववादी नाही. तो स्वतःहून जागतिक नेतृत्व घेऊ इच्छित नाही.
आज का भारत G20 का इतना शानदार आयोजन करके दुनिया के लिए भारत ढूंढने का एक नया अवसर बन गया है।
परंतु तो एकाच केंद्रात सत्तेच्या केंद्रीकरणाविरुद्ध देखील आहे. जर नवीन जागतिक व्यवस्था बहुध्रुवीय होणार असेल, तर भारत या व्यवस्थेच्या संस्थापक घटकांपैकी एक असेल. शेवटी, हे युद्ध नाही.
आज का भारत एशियन गेम्स में 100 से ज्यादा मेडल जीतकर दिखाता है।
ही एका नवीन युगाची सुरुवात आहे. भारताचा उदय धोका नाही, तर तो अधिक संतुलित, अधिक समतावादी, अधिक बहुलवादी जगासाठी एक संधी आहे.
आज का भारत अपने दम पर 5G launch करता है।
पण पश्चिमेला हा बदल स्वीकारण्यास संघर्ष करावा लागत आहे.
आज का भारत दुनिया में सबसे ज्यादा
कारण त्यांना फक्त नेता असण्याची सवय झाली आहे. आता सत्ता वाटून घेण्याची वेळ आली आहे आणि भारत आता या वाटणीच्या केंद्रस्थानी आहे.
डिजिटल लेन देन करता है। आज भारत लड़ाकू विमान बनाता है, समंदर में तिरंगा फहराने वाला विक्रांत जहाज भी बनाता है।
पश्चिमेला एकतर हे बदल समजून घ्यावे लागतील आणि त्यांच्याशी जुळवून घ्यावे लागेल, नाहीतर त्यांनी निर्माण केलेल्या जागतिक व्यवस्थेखाली ते गाडले जाईल.
आज तेज रफ्तार
कारण जग आता फक्त पश्चिमेकडे राहिलेले नाही आणि प्रत्येकाने हे वास्तव स्वीकारण्याची वेळ आली आहे.
नमो भारत की हुई है, वो भी मेड इन इंडिया है।